प्रेक्षकांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं सत्या आहे तो तिथे मुकादम ते त्याला एका ठिकाणी घेऊन येतात आणि तो आता शुद्धीवर आलेला असतो. तो शुद्धीवर आल्यावर म्हणतो की मी इथे कसा आला, मला काय झालंय? तर आता लगेच ते म्हणतात वाघमारे कुठं आहे? तर मुकादम म्हणतात की अरे सत्या, तुला माहिती का, तुझ्या डोक्यात त्यांनी काहीतरी हाणलं आणि त्या मंजूला तिथून गायब केलं. काय माहिती त्यांनी मंजूला कुठं नेलंय, आम्हाला पण सांगता येणार नाही आहे. तात्यासाहेब कसा माणूस आहे सत्या, तुला अजून माहिती नाही आहे. अरे खूप डेंजर माणूस आहे तो, त्याने कुठंतरी गायब केलेलं आहे असं म्हणतो. तर ते म्हणतात कुठं गायब केलं सांगताल का? तर म्हणतो की आम्हाला नाही सांगता ना कुठं गायब केलं आहे, आता बघावं लागेल कुठं गायब केलं आहे त्याला मंजूला. तर आता लगेच सत्या म्हणतो की हो, वाघमाऱ्याला काय झालं तरी शोधून काढू आपण. आणि इकडं जे तर आता लगेच इकडं जी मंजू असते तिला तात्यासाहेब किडनॅप करतात आणि एका गोडाऊनमध्ये घेऊन येतात आणि तिथं लोटतात, म्हणतात बस इथे बांधारीला, आणि ते मंजूला बांधून टाकतात आणि किडनॅप करतात. तर आता इकडं लगेच जी मंजू आहे ती ओरडते तात्यासाहेब मला सोडा, पण ते सोडत नाही. तर आता इकडं सत्या म्हणतो, सत्याला आठवतं की तात्यासाहेबांनी त्यांना सत्याला एका गोडाऊनमध्ये नेलं होतं आणि त्या गोडाऊनमध्ये कुणी जाऊ शकत नाही असं तात्यासाहेबांनी सांगितलं होतं. ते गोडाऊन खूप अडचणीत आहे, तिथे कुणी जाऊ शकत नाही असं तर सांगितलेलं आहे. त्यामुळं सत्या म्हणतो की नक्कीच तात्यासाहेबांनी तिथंच नेलं असणार आहे वाघमाऱ्यांना. तो म्हणतो की बलमा चल, आणि ती त्याला गन उचलतो खाली पडलेला आणि तो हातोडी घेतो आणि म्हणतो की आता तात्यासाहेबांचं काही खरं नाही, आता तात्यासाहेब संपला म्हणून समजा, आता तात्यासाहेबाला मी संपवणार. आणि आता लगेच तो घेतो तो गन आणि त्याच्या डोक्यात घालणार म्हणतो आणि लगेच त्याच्या बलमा त्यांना म्हणतो की चला. बलमाला म्हणतो की सत्या सांगतो आपल्याला तात्यासाहेबांनी खूप फसवलं आहे बलमा. तर बलमा म्हणतो की हो, मला मुकदमांनी सगळं सांगितलं आहे. तर सत्या म्हणतो की चला लवकर मग आता. तर ते गाडीवर बसतात सत्या आणि ते यायला निघतात. तर इकडं मंजूला ते किडनॅप केलेलं असतं. तर इकडं जे मंजूच्या आईन त्या असतात त्या आता जी आमरी आहे ती घराच्या बाहेर येते आणि फोन करत असते मंजूला त्यांना, पण तिच्याकडून कोणाचाच फोन लागत नाही. तर आता लगेच ती म्हणते की का फोन लागत नसेल बरं मंजू दिदीचा, सत्यताजीचा कुणाचाच फोन लागत नाही, काय करू आता मी, असं म्हणते. तर आता लगेच ते म्हणते की फोन लागत नाही मग आता काय करायचं. तर आता ते तेवढ्यात तिथे काही माणसं येतात आणि ते सगळ्यांना हाणामारी करतात, त्यांचं बिरड बाहेर फेकतात, सोफा घरगतले सगळे वस्तू बाहेर फेकून देतात आणि म्हणतात की आता चला, आता मी बघतो काय करायचं इथे. आणि इकडं ते म्हणतो की आता ते माणसं सगळं बिरड बाहेर फेकून देतात आणि मंजूच्या आईच्या डोक्याला बंदूक लावतात, म्हणतात की बघा शांत उभा राहा इथे. आणि मग आमरी म्हणते की आई तू शांत हो. तर ते म्हणतात कोण माणसं ही काय माहिती. तर आत्याला त्यांना पण ते घराबाहेर हाकलून देतात. तेवढं तिकडं मम्मी साहेब येतात आणि मम्मी साहेब हे बघून हसायला लागतात. तर आता लगेच मम्मी मंजूची आई म्हणते की बघा ना मम्मी साहेब हे काय झालंय, काय झालं बघा तुम्ही जाता. तर आता लगेच आत्या म्हणते की बघा ना सुरवीनबाई, हे माणसं आम्हाला घराबाहेर काढून देत आहेत. तर आता लगेच मंजूच्या मम्मी साहेब म्हणतात की मग बरोबर त्यांचं जे करायचं पाहिजे होतं तेच ते करतायत, बरोबर त्यांनाच सांगितलंय ते घर.
तर काय नाही राहिलं आता तुमचंवालं हे घर वगैरे, तुमच्या नावावर आता काहीच नाही आहे. मला त्या वाघमारेचा नेबलटचा बदला घ्यायचा होता ना, त्यामुळं मला हे सगळं पाऊल उचलावं लागलं, असं मम्मी साहेब त्या मंजूच्या आईला म्हणतात. त्यांना तर खूप टेन्शन येतं. तर इकडं आता सत्या तिथे येतो आणि तो तिथला जो गोडाऊन असतं त्याचंवाला दरवाजा पण ते सगळं काही शटर फोडतो आणि ते फोडून आतमध्ये शिरतो. तर त्या आतमध्ये शिरल्या शिरल्या ते शटर बंद होतं. तर सत्या म्हणतो की अचानक तर इकडं तिकडं बघतो तात्यासाहेबांची माणसं आणि म्हणतो की वाघमारे तुम्ही इथं. तर आता तात्यासाहेब म्हणतात काय रे आलास का बायकोला वाचवायला? आधी तुला संपवायचं होतं पण काय तुझ्या बायकोने तुला खूप वेळेस वाचवलं, पण आता मी नाही वाचवणार असं म्हणतो. तर आता लगेच जी मंजू आहे ती म्हणते सत्या. तर आता सत्या म्हणतो की वाघमारे मी आलोय, तुम्ही काळजी करू नका. तर आता लगेच सत्या तिकडे जातो आणि म्हणतो की वाघमारे शांत व्हा, काय होतंय तुम्हाला, शांत व्हा. तर आता तात्यासाहेब म्हणतात की तुला काय वाटलं तुझ्या बायकोला असं सोडेल का? तर सत्या म्हणतो की तात्या मी तुला सोडणार नाही. आणि तो तिकडे पुढे जायला लागतो. तर तात्यासाहेबांची माणसं त्याला धरतात आणि म्हणतात की अजिबात पुढे जायचं नाही. तर आता लगेच जी मंजू आहे ती म्हणते की तात्यासाहेब मला सोडा. तर आता लगेच तात्यासाहेब सत्याला इकडे गुंड पकडून ठेवतात. सत्या म्हणतो, सत्याला लगेच तात्यासाहेब म्हणतात की हे बघ, तात्या सांगतो की सत्या तुला आत्तापर्यंत मी खूप वेळेस मारायचा प्रयत्न केला होता, पण काय रे सत्या तुझी बायको ही मध्ये यायची ना मंजिरी वाघमारे, त्यामुळं सगळा पचका झाला. ही जर आतमध्ये आली नसती ना तर बरोबर झाला असं सगळं काही. ती तुझ्या तिंदाच मध्ये यायची तुला वाचवण्यासाठी, ती वाचवायला आली त्यामुळं तू एवढे दिवस वाचलाय ना, तर तू वाचत नव्हता सत्या माझ्या हाताने. तर आता लगेच सत्या म्हणतो की अरे तात्या मी तुला देव मानलं होतं, तू का असं वागलास? तुला देव समजून मी हे सगळं केलं होतं, पण तू अरे जेव्हा मला हे झालं ना तेव्हा मी म्हटलो की माझ्या बाप मी तुमच्या माफी मागली, चुकून तुमच्या तोंडात लागली म्हणून. आणि आता सत्या खूप चिडवतो तात्यासाहेबांवरती. बघूया पुढील भागात नेमकं आता काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.